ते प्रवीण दादांमध्ये वरती मिळेल. त्याच्यामध्ये बावनकुळे असे म्हणतात की मला तुझा गर्व आहे दीपक, दीपक अण्णा म्हणतात, असं पण नाही. आता गर्व कुणाचा असावा हा फरक आहे. दीपक काटे, प्रवीण दादा जे काम करतात ते प्रवीण दादांमध्ये पण आमचा एक कार्यकर्ता आहे जो काटे आहे, त्याला परदेशात पाठवला गेला, त्याने इकडे आल्यावरती आपल्या आईला बोरमाळ विकत घेतली आणि तो प्रवीण दादांचे आभार मानतो. हा आमचा वारसा आहे. आणि बावनकुळेंचा वारसा कुठला आहे, तर जो दीपक काटे स्वतःच्या भावाच्या मर्डर केसमध्ये आहे, जो वेपन्स घेऊन बेकायदेशीरपणे याच्यात जातो, आपल्या विमानतळावर जातो, तो पकडला जातो आणि पकडल्यानंतर अवघ्या काही मिनिटात त्याला सोडलं जातं, काही ह्याच्यात सोडलं जातं, त्याला जामीन दिला जातो आणि तो जामिनामध्ये त्याला जो काही FIR मध्ये किंवा त्याला जी काही जामीन मिळाला त्या जामिनावरती म्हटलेलं आहे स्पष्ट की त्याची कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये. म्हणजे ह्याच्यामध्ये हा गॉडफादर, आता ते स्वतः मी म्हणतो, मी असं म्हणत नाहीये, स्वतः बावनकुळे म्हणतात आणि स्वतः.